नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील बहुतांश भागात गेल्या 2-3 दिवसापासून जोरदार पाऊस हजेरी लावते. विदर्भ, कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक आहे. म्हणजेच की आता राज्यातील आणि उद्या पावसाचा जोर अधिक राहणार आहे. रविवारी काही भागात जोरदार पाऊस पडणार आहे व काही ठिकाणी जोर कमी राहणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. विदर्भातील अनेक भागातील म्हणजेच की भागात मागील 4 दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक आहे, त्यामुळे अनेक भागात पिकाचे नुकसानही झालेले आहे. जसं की अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की मराठवाडा आणि कोकणातही काही ठिकाणी पावसाने पिकांना दणका दिला आहे. म्हणजेच की हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसेच कोकणातील रायगड जिल्ह्यातील पुणे, नाशिक जिल्ह्यातील घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. कोकण आणि विदर्भातील वर्धा, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील इतर जिल्हे व नगर म्हणजेच की पुणे, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हणजेच की मराठवाड्यातील छत्रपती